सर्व ईश्वर शक्तीचं मूळ म्हणजे गणपती बाप्पा आहे. 64 कला आणि 14 विद्येचा अधिपती आहे गणपती बाप्पा, ज्याच्या उपासनेशिवाय कुठल्याही कार्याची सुरुवात होत नाही. अशा ओंकार स्वरूप गणेशाचा आशीर्वादाने आपण आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं महात्म्य जाणून घेणार आहोत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती असा व्यक्तीच्या नावाने ओळखला जाणारा गणपती विरळच आहे हो. आणि यामागची सुंदर अशी कथा नेमकी काय हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत, पाहणार आहोत. आपण गणपतीचे भक्त आहात, आपल्या घरी गणपती बसतोय, तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेवटी गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. गणपती बाप्पाची सेवा केल्यानं, नामस्मरण केल्यानं सगळी संकट दूर होतात हो. आणि गणपती बाप्पा सदैव आपल्या पाठीशी राहतो. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. सुंदर असा इतिहास गणपती बाप्पाचा आहे. या श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्यातील एक व्यक्तिमत्व होता, हुशार व्यक्तिमत्व. इंग्रजांनी नगरसेवक हे व्यक्तिमत्व त्यांना बहाल केलं होतं. संपत्ती, मान मर्यादा असा सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे पडून होत्या. भयंकर अशी संपत्ती. दगडूशेठ आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई अगदी आनंदात हे कुटुंब राहत होतं. पण अचानक पुण्यामध्ये प्लेगच्या साथीनं थैमान घातलं. अहो, एका एका घरामध्ये चार चार माणसं मृत्युमुखी दररोज पडत होती. अशी ही महामारी पुण्यात आली हो. आणि त्याच महामारीच्या साथीमध्ये दगडूशेठ यांचा एकुलता एक मुलगा दगावला. पुत्र वियोगाने, म्हणजेच आपला पुत्र गेला या दुःखाने दोघा पती पत्नींना काय करावं हे कळेना. ज्याच्यासाठी करत होतो तोच गेला पुत्र. जीवनामध्ये जगावं कसं, आता काय करावं नेमकं या दोघाही पती पत्नींना कळत नव्हतं. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या दोघांच्या. जेवणाकडेही लक्ष नव्हतं त्यांचं. काय करावं हेच कळणार, मार्गच दिसेना. आणि त्याच वेळेस त्यांचे आध्यात्मिक गुरु श्री माधवनाथ महाराज त्यांचं सांत्वन करायला त्यांच्या घरी आले हो. घरामध्ये आल्यानंतर गुरुदेव दत्त आवाज त्या ठिकाणी आला, म्हणाले ते. आणि प्रत्यक्षात त्यांच्या आध्यात्मिक गुरूंनी सांगितले, तुमचा जरी पुत्र गेला तरी तुम्ही आता पुत्र दत्तक घेऊ शकता हो. दोघाही पती पत्नींचं लक्ष गुरूंच्याकडे होतं की गुरु असं काय बोलतायत. आणि त्यांच्या आध्यात्मिक गुरूंनी सांगितलं की तुम्ही आता गणपती बाप्पाला दत्तक घ्या असा सल्ला दिला.
आणि याच वेळेस हे देखील सांगितलं की तुमच्या गणपतीची कीर्ती जगभरात पसरेल. आणि नंतर पुढे श्रीमंत दगडूशेठ आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई हे दुःखातून हळूहळू सावरले आणि त्यांनी श्री कुंभार यांच्याकडून अतिशय देखणी अशी चतुर्भुज मूर्ती गणपती बाप्पाची तयार करून घेतली. मुलगा म्हणला आपला गणपती बाप्पाला. भक्तिभावानं स्थापना केली गणपती बाप्पाची. आणि पुढे नंतर माधवनाथ महाराजांचे शब्द खरे ठरले. श्रीमंत दगडूशेठ यांनी स्थापन केलेल्या या गणपती बाप्पाची कीर्ती सर्व दूर पसरली. येवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीप्रमाणे संपूर्ण भारतातूनच नव्हे तर परदेशातून लोक या ठिकाणी दगडूशेठ गणपती बाप्पाला यायला लागले. बघा, त्यांनी स्थापन केला गणपती बाप्पाला. ज्यानं मनापासून नवस केला, ज्यांनी मनापासून भक्ती केली, गणपती पाहू लागला त्यांना. भक्ताच्या इच्छांची पूर्तता या ठिकाणी होऊ लागली. संपूर्ण देशात कीर्ती पसरली. जो पुण्यामध्ये येईल तो श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. गणपतीचा भक्त असेल तो आजही. आणि पुढे नंतर इसवी सन 1893 भारत इंग्रजांच्या गुलामीतून जात होता तो काळ होता. या जुलमी राजवटी विरोधात एका कणखर कराराची व्यक्ती त्यांच्या विरोधात लढा देत होती. इंग्रजांच्या जुलमी राजवटीला आपल्या केसरी ज्वालेने ती व्यक्ती सामना करत होती आणि त्या ज्वालेचं नाव होतं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्रित येता यावं म्हणून सार्वजनिक उत्सव साजरा करण्याची हाक दिली. पण तो उत्सव कुठल्या देवतेचा करावा हा प्रश्न जेव्हा टिळकांच्या मनामध्ये आला तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर मूर्ती उभी राहिली, ती साक्षात गणरायाची हो. त्याचं कारण म्हणजे गणपती सर्वगुण संपन्न आहे, तो आशीर्वादही देतो आणि माजलेल्या दुष्टांचा नाशही करतो. म्हणूनच सार्वजनिक उत्सवामध्ये गणपतीची प्रतिस्थापना करण्याचा, गणेश उत्सव साजरा करण्याचा लोकमान्य टिळकांनी निर्धार केला आणि 1893च्या भाद्रपद चतुर्दशीला या उत्सवास सुरुवात झाली. 1943 साली दगडूशेठ हलवाई गणपती गणेश उत्सव नेहमीच्या उत्सवाप्रमाणेच इंग्रजांच्या नाकावर टिचून साजरा होत होता. आणि हे वर्ष मंडळासाठी फार महत्वाचं होतं, कारण गणपती स्थापनेला 50 वर्ष पूर्ण झाली होती.
पण उत्सव साजरा करण्याचं धार्मिक स्वातंत्र्य मिळालं जरी असलं, पण संपूर्ण देशामध्ये इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून जात होता संपूर्ण देश आपला. सामान्य मनुष्य त्यांच्या अत्याचाराला बळी पडत होता. अहो कुठे कुठे क्रांतिकारांना फासावरती लटकवलं जात होतं आणि याचे पडसाद संपूर्ण देशात उमटत होते. आणि त्याच वेळेस श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना सोबत घेऊन रात्रीच्या अंधारामध्ये क्रांतीच्या मशाली हातात घेऊन गणपती बाप्पाला आपला एक नवस केला. हे गणराया, तुझे आम्ही भक्तिभावानं पूजा अर्चा करतोय, तुझ्या हातातील शस्त्रांचा आम्ही आदर करतो, तुझ्या शस्त्रांची धार आता अधिक तीक्ष्ण कर रे बाप्पा, आमच्या भक्तीला यश दे. हे गणराया, या जुलमी इंग्रजी सत्तेला आता उलथून टाक, ही इंग्रजांची सत्ता उलथून टाकण्यासाठी आम्हाला यश दे. ही प्रार्थना सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी करत होते. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या जात होत्या. आणि काय आश्चर्य, 15 ऑगस्ट 1947 आपला भारत देश स्वतंत्र झाला. क्रांतिकारांनी दिलेल्या लढ्याला अखेर यश आलं. असंख्य भारतीयांची प्रार्थना फळाला आली. अभिमानानं भारताचा तिरंगा डौलानं अगदी फडकत होता. पुण्यातील लोक म्हणत होती की बाप्पाने आमचं घराणं ऐकलं, देश स्वतंत्र झाला असं म्हणत होते. गणपती बाप्पा मोरया घोषणा ऐकू येत होत्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा हा उत्सव त्या ठिकाणी पुण्यामध्ये चालू झाला. पुढं भव्य असं मंदिर उभं राहिलं. महाराष्ट्र, भारत, संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यातून परदेशातून लोक पुण्यामध्ये आल्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन त्या ठिकाणी जाऊन घेतात. हजारो भक्तांच्या मनोकामना आजही त्या ठिकाणी पूर्ण होतात. असा नवसाला पावणारा गणपती बाप्पा आहे. याच गणपती बाप्पाला श्रीमंत दगडूशेठ यांनी आणि माता लक्ष्मीबाई यांनी आपला मुलगा मानला हो. आणि अखेरच्या श्वासापर्यंत गणपती बाप्पाची सेवा केली. आणि आजही त्या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पा ही जी ट्रस्ट आहे, या ट्रस्टच्या माध्यमातून गोरगरिबांना मदत होते. आज सुद्धा बघा, कित्येक गोरगरीब हॉस्पिटलमध्ये असतात, कित्येक मुलांना शाळेसाठी मदत होते, हे ट्रस्ट करते. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दुष्काळ जरी पडला तरी ही जी ट्रस्ट आहे दगडूशेठ गणपती बाप्पाची, आपले पाण्याचे टँकर तिथपर्यंत नेऊन पोचवते आणि गोरगरिबांची तहान भागवते. देहूवरून आळंदीवरून निघणारी ही जी वारी आपली पालखी सोहळा आहे, संत ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु संत तुकाराम महाराज हा पालखी सोहळा निघतो आणि पंढरपूरला जातो. शेवटपर्यंत कित्येक टँकर श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवायचे असतात पाण्याचे, आणि ते पाणी तिथपर्यंत पोचवतात वारकऱ्यांना. मित्रांनो, एवढं मोठं काम या ट्रस्टीच्या माध्यमातून आज होत आहे. आणि हे सगळं गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं चालले. ज्या ठिकाणी विश्वासाची भक्ती आहे त्यासाठी गणपती बाप्पा नक्की धावून येतात. मित्रांनो, आपण पुण्यामध्ये गेला एकदा तरी नक्कीच आपण श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाला पायाशी नतमस्तक व्हा आणि मग पहा गणपती बाप्पाची थाप तुमच्या पाठीवर राहणार हे निश्चित बघा. आजही शक्ती त्या ठिकाणी उभी आहे. तर सुंदर अशी ही माहिती श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाची जर आपल्याला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शेवटी कमेंट आम्हाला गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.